सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली रडू लागते, तर अर्जुन म्हणतो की काय झालं मी सायली? तर रडतच सायली म्हणते की आतमध्ये त्या बाथरूमच्या दरवाजाला फ काहीच नाही आहे, फक्त काचेचा दरवाजा आहे आणि आतमधलं सगळं दिसतंय, तेव्हा मला इथे राहायचं नाही, मला घरी जायचं आहे. तेव्हा अर्जुन तर अवाकच झालेला असतो. सायली म्हणते की अर्जुन सर, मला माहिती आहे कॉन्ट्रॅक्ट टिकवण्यासाठी तुम्ही हे सर्व करताय. अर्जुन म्हणतो बरोबर आहे. तर सायली म्हणते की मला माहीत आहे की पण मला हे खूप जड जातंय. तर विचार करत अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही तुमच्या बॅगमधील एक जाड साडी मला काढून द्या. रडतच आता सायली तिची बॅग उघडते आणि अर्जुनला साडी देते. तर अर्जुन आता बाथरूम समोर येतो. इकडे आता सायली रडत असते. अर्जुनने आता त्या दोन साड्या आणून बाथरूमच्या दरवाजाला लावलेल्या असतात. तर अर्जुन लगेच सायलीकडे येत म्हणतो की बघा आता मी त्या दरवाजाला मॉडिफाईड करून ठेवलंय. तर सायली आता तो दरवाजा बघते आणि साडी लटकवलेल्या बघून सायली लगेचच अर्जुनकडे येत अर्जुनचे आभार मानते. हळूचच हात करत अर्जुन म्हणतो की आता ठीक आहे ना, आणि आता तुम्ही इथे राहणार आहे ना? तर सायली आता होकाराने मान हलवते. इकडे आता साक्षी ही चैतन्याच्या घरी आलेली असते आणि प्रेमाने चैतन्य फक्त साक्षीकडे एक टक नजरेने बघत असतो. साक्षी आता प्रेमाने चैतन्याला ज्यूस घेऊन येत म्हणते की घर तर खूप सुंदर सजवलेच चैतन्य, पण आता या घरात अजून कुणीतरी यायला हवं. तर चैतन्य म्हणतो की साक्षी, सगळं काही तुझ्या मनाप्रमाणेच होईल, हे सगळं सुंदर आहे पण तुझ्यापेक्षा सुंदर नाही, असे आता चैतन्य साक्षीला बोलतो. पटकन साक्षी आर चैतन्याच्या जवळ येत म्हणते की ॲडव्होकेट चैतन्य गडकरी. तर लगेच चैतन्य म्हणतो की तुझ्या इतकं कुणीच सुंदर नाही. चैतन्य म्हणतो की खरं सांगू का साक्षी, मला खूप छान वाटतंय तू या घरात येतेस आणि तुझं घर समजून तू इथे वावरतेस. चैतन्य म्हणतो मला वाटतंय की आपलं तर लग्नच झालंय. तर लगेच साक्षी म्हणते की लग्न झाल्यासारखंच आहे चैतन्य. साक्षी म्हणते की आपण एकमेकांच्या किती जवळ आहोत आणि तेवढ्यात चैतन्याच्या मोबाईलवर मेसेज येतो. तर लगेच शर्माचा मेसेज असतो आणि चैतन्य म्हणतो की मला जावं लागेल. तर मोबाईल घेत साक्षी म्हणते की आता दुसऱ्या कुणाचाच विचार नाही करायचा. चैतन्य म्हणतो की ज्यूस तरी पिऊ. तर तोंडावर बोट ठेवत साक्षी चैतन्याला म्हणते की आता दुसरा कसलाच विचार नाही करायचा. आणि आता साक्षी ही चैतन्याला बेडरूममध्ये घेऊन जाते. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये बॅग उघडतो तर त्यामध्ये सायलीचा गाऊन असतो. तर डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की मी तर हा सायलींना द्यायलाच विसरलो. अर्जुन म्हणतो की अगोदर मी माझे कपडे आवरतो आणि मग या गाऊनला कुठेतरी ठेवतो, मग काही टेन्शन असणार नाही. अर्जुन तो गाऊन आता कॉटवरती ठेवतो आणि त्याचे कपडे कपाटात ठेवू लागतो. तेवढ्यात सायली तिथे येते आणि तो गाऊन बघताच लगेच सायलीला अस्मिताची आठवण होते. अस्मिताने म्हटलेले असते की बघितलं का तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी किती छान गाऊन आणलाय. अस्मिताने सांगितलेले असते की अर्जुन तुला हा गाऊन घालायला लावेल आणि मग ड्रिंक्स करून जर त्याचा स्वतःवरचा ताबा सुटला तर मग काय होईल ते काही खरं नाही आणि मग नवरा बायकोमध्ये ज्या गोष्टी घडतील ना त्या कुणाला कळेल. तर आता लगेच प्रेमाने कपडे ठेवत असताना अर्जुन सायलीकडे बघतो. तर आता अर्जुन तो कॉटवरील गाऊन घेत सायलीसमोर येतो आणि म्हणतो की सायली, हा गाऊन घालून तू अजून सुंदर दिसशील.
जवळ येत अर्जुन म्हणतो की म्हणूनच मी स्पेशल हा गाऊन तुझ्यासाठी घेतलाय. अर्जुन म्हणतो की सायली हा गाऊन घाल आणि अशी वेळ आता आपल्याला जाऊ द्यायची नाही. तर घाबरतच सायली म्हणते की नको सर प्लीज बाजूला व्हा. तर अर्जुन अजून जवळ येत म्हणतो की आज फक्त तुम्ही आणि मीच. तर कानाला मोठ्याने हात लावत सायली ओरडू लागते आणि म्हणते की नको अर्जुन सर नको. तर तेवढ्यात भानावर येत अर्जुन सायलीला म्हणतो की मी सायली काय झालं? तर अर्जुन हा लांबच असतो आणि सायलीने ते बघितलेल्या एक स्वप्न असते. पटकन सायली त्या कॉटवरील गाऊनकडे बघत म्हणते की हा गाऊन तुम्ही इथे कसा ठेवला? तर अर्जुन म्हणतो मी तो कपाटात टाकणारच होतो. सायली म्हणते की पण आपण तो वाटेतच टाकणार होतो ना. अर्जुन म्हणतो टाकणार होतो पण मी विसरलो. तर सायली म्हणते मग आत्ता टाकूयात. अर्जुन म्हणतो की आपण जर आता हा डस्टबिनमध्ये टाकला तर मग कुणाला तरी डाऊट येईल ना. अर्जुन म्हणतो की तुम्ही इग्नोर करा आणि तुम्ही असा विचार करा की आता हा गाऊन इथे नाहीये. आणि असे म्हणत पटकन आता अर्जुन तो गाऊन बाजूला करतो. इकडे आता साक्षी ही चैतन्याला बेडरूममध्ये आणून डोळे बंद करायला सांगते आणि लगेच आता साक्षी ही गाऊन घालून चैतन्य समोर येते. तर चैतन्याला आता त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नसतो. प्रेमाने आता चैतन्य साक्षीकडे बघू लागतो. आता प्रेमाने चैतन्याकडे बघत साक्षी ही चैतन्याच्या अगदी जवळ येते. तर चैतन्य म्हणतो साक्षी, तेव्हा तोंडावर बोट ठेवत साक्षी चैतन्याला म्हणते की आता ही बोलण्याची वेळ नाहीये आणि आता आपण लग्नही करणार आहोत, मग आता आपण एकमेकांपासून दूर का राहायचं? तेव्हा चैतन्य म्हणतो पण. तर साक्षी म्हणते की आता तू शंकाच काढत बसणार आहेस का? इकडे आता अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये टेबलवर बसलेले असतात. तर आता दोघेही विचार करत असतात की आता काय करायचं. तेवढ्या तिकडे चैतन्याला अर्जुन आणि सायलीची आठवण येते. तर चैतन्य म्हणतो की तिकडे अर्जुन आणि सायली टेन्शनमध्ये असतील. तर साक्षी म्हणते ते तर हनीमूनला गेले ना, मग टेन्शनमध्ये कसे असतील? तर चैतन्य म्हणतो नाही नाही टेन्शनमध्ये नसतील. तर चैतन्य म्हणतो की अगं तसं नाही, पण अर्जुनचा स्वभाव तुला माहीत नाही, जगाच्या कुठल्याही पाठीवर तो गेला ना तर त्याच्या डोक्यात फक्त केसचाच विचार असतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन आता तिथे स्वतःच्या खोलीत गेला असेल आणि तिथे कॉम्प्लिकेटेड केसचाच विचार करत असेल. चैतन्य म्हणतो तिथे तर सर्व निसर्गाचं सौंदर्य असेल, पण अर्जुनच्या डोक्यात फक्त मर्डरच्या केसच्या पुराव्याचाच विचार असणार. तेव्हा साक्षी लगेच जवळ येत चैतन्याला म्हणते की अगदी तुझ्यासारखं. तर चैतन्य म्हणतो की साक्षी माझ्या डोक्यात चोवीस तास फक्त तुझाच विचार असतो. इकडे आता अश्विन, कल्पना, अस्मिता सर्वजण माथेरानचे अर्जुनने पाठवलेले video आणि फोटोज बघत असतात. कल्पना म्हणते की किती छान फोटो काढले अर्जुनने, खरं तर अर्जुनच्या मोबाईलचा कॅमेराच मस्त आहे. अश्विन म्हणतो की असे फोटो काढायला कॅमेरा छान नाही लागत, तर प्रेमाची नजर असावी लागते आणि दादाची नजर आता तीच आहे. कल्पना म्हणते की फोटो तर बघ ना किती छान दिसतेस. आणि लगेचच बाजूला होत अस्मिता म्हणते की काय त्या फोटोचं एवढं कौतुक करतेस मम्मा, आणि अर्जुनने एवढे फोटो कशाला पाठवले, त्याला काय प्रूव्ह करायचं की तो हनीमूनला गेला म्हणून का? कल्पना म्हणते अस्मिता तू कायमच तिरकस विचार का करतेस आणि आता गप्प राहा.
अश्विन म्हणतो की मम्मा, अर्जुनला तू फोन केला होतास का? तर कल्पना म्हणते की अरे करायचा होता, पण त्यांना प्रायव्हसी नको का द्यायला, आणि मी तसं विशुकाकांनाही सांगून ठेवलं आहे की त्यांना डिस्टर्ब करू नका म्हणून. कल्पना म्हणते त्या दोघांना वेळ मिळायला हवा ना. अस्मिता म्हणते की तुझ्या सल्ल्याची विश्वनाथ काकांना गरज नाही आहे, त्यांना समजतंय. कल्पना म्हणते की मला फक्त एवढंच समजतंय की अर्जुन आणि सायलीने येताना मला गुड न्यूज द्यायला हवी आणि मी आजी होणार आहे हे सांगायला हवं, बस एवढंच. तर कल्पना ही अश्विनकडे बघत हसू लागते. अस्मिता म्हणते की तुझ्या मनात फक्त नातवंड आणि नातवंडच. तर लगेच अश्विन म्हणतो की मग तिचं काय चुकलंय? अश्विन म्हणतो खरं सांगू का मम्मा, मला सुद्धा आता काका व्हायला आवडेल. कल्पना म्हणते की लवकरच आपल्याला गुड न्यूज मिळेल आणि तुझ्या तोंडात साखर पडो. इकडे आता अर्जुन सायली बेडरूममध्ये बसलेले असताना दरवाजावर टकटक आवाज येतो. तर अर्जुन म्हणतो की आता विशू काका पुन्हा आले की काय? विशू काका असतील तर काय रिझन द्यावे. आणि अर्जुन दरवाजा उघडतो तर जॉन हा ना ब्रेकफास्ट घेऊन त्यांच्या रूममध्ये आलेला असतो. तर लगेच अर्जुन जॉनला आतमध्ये बोलावतो आणि प्लीज welcome असे म्हणत नाश्ता ठेवायला सांगतो. तर लगेच जॉन म्हणतो की तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा पाहिजे असेल तर मला सांगा. तर अर्जुन म्हणतो नाही. तेव्हा जॉन म्हणतो की हा do not डिस्टर्बचा बोर्डसुद्धा मी आता तुमच्या दरवाजावर लावून ठेवतो, म्हणजे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही. तर अर्जुन म्हणतो हो हो लावा तुम्ही. त्यानंतर जॉन रूमकडे बघत म्हणतो मी तर तुमची रूम डेकोरेट केली होती, पण काय झालं, कुठे गेली हे सर्व डेकोरेट? तर लगेच जॉन म्हणतो की तुमच्या हनीमूनसाठी फ्लॉवर इथे नाही आहेत आणि हे जर विशुकाकांना म्हणजे मालकाला जर कळलं तर काय होईल, थांबा मी आत्ताच फ्लॉवर घेऊन येतो. तर अर्जुन त्या जॉनला थांबवतो. अर्जुन म्हणतो की थांबा, माझ्या बायकोला फ्लॉवरची ॲलर्जी आहे. तर जॉन म्हणतो की आता इथे एक संध्याकाळी इव्हेंट ठेवलं आहे. तर सायली म्हणते कसलं इव्हेंट? तर जॉन म्हणतो की इथे हनीमूनसाठी आलेल्या कपल्समध्ये गेम खेळणार आहे. जॉन म्हणतो की तुम्ही फूड एन्जॉय करा आणि नक्की बाहेर या बरं. त्यानंतर आता जॉन हा बाहेर निघून जातो. तर आता इकडे अर्जुन आणि सायली माथेरान फिरायला मार्केटमध्ये आलेले असतात आणि इकडे आता सायली ही एकटीच त्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत असते आणि तेवढ्यात सायली आता अर्जुनला हाक मारू लागते. तर तेवढ्यात घोडा घेऊन अर्जुन तिथे येतो आणि सायलीला घोड्यावर बसवत अर्जुन म्हणतो की आज मी तुम्हाला सगळं माथेरान फिरवणार आहे. त्यानंतर आता अर्जुन हा माथेरानचे प्रत्येक पॉईंट्स आणि स्पॉट आता सायलीला दाखवत असतो आणि सेल्फी स्टिक घेऊन अर्जुन आणि सायली रोमॅन्टिक फोटो काढत असतात. आणि आता निसर्गाच्या सानिध्यात माथेरानचे ते सौंदर्य आता अर्जुन हा सायलीला दाखवतो. तर ते सौंदर्य बघत आता सायली कशी अर्जुनच्या प्रेमात पडते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.